ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विठ्ठलाच्या पंढरपुरात तुफान पाऊस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज गुरुवारी सायंकाळी 8:30 ते 8:45च्या सुमारास विठ्ठलाच्या पंढरपूर शहरात तुफान पावसाने एंट्री केली असून सुमारे अर्धा तासाहून अधिक काळ पाऊस हा सलग सुरू आहे. त्यामुळे पावसाची जोरदार एंट्रीमुळे अनेकातून समाधान व्यक्त केले जात आहे. ही आपण दृश्य पाहत आहोत ती पंढरपूर शहरातील मार्केट यार्ड परिसरातील पाहत आहोत. अशाच प्रकारे पंढरपूर शहरातील अनेक भागात तुफान पावसाने एंट्री केलेली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पावसाने पाणी साचल्याचे पाहायला मिळत आहे. पावसाने जोरदार एंट्री केल्यामुळे अनेकातून समाधान केले जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.